शेअर मार्केटमध्ये प्रवेश करायचं म्हटलं की डिमॅट अकाउंट ओपन करावं लागतं असं आपल्याला सांगण्यात येतं, परंतु डिमॅट म्हणजे नेमकं काय हे आपणास माहीत नसतं. तर मग डिमॅटच नव्हे तर डिपॉझिटरी, DP व सेबी म्हणजे काय ते बघूया. आपणाकडील पैसे आपण अधिकृतरित्या कुठे ठेवतो तर सेव्हिंग अकाउंटमध्ये. सेव्हिंग अकाउंट बँक देते, मग ती कुठलीही असो, नॅशनल किंवा प्रायव्हेट. या सर्व बँका कोणाच्या आधिपत्याखाली काम करतात तर RBIच्या, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या. RBI ही भारत सरकारची एक स्वायत्त संस्था आहे जी सर्व प्रकारच्या बँका तसेच फायनान्शियल संस्थांवर वॉच ठेवते, हे आपण सर्वांना माहीतच आहे. पैसे ठेवण्यासाठी जसं आपण अधिकृतरित्या बँकेत सेव्हिंग अकाउंट काढतो तसंच शेअर ठेवण्यासाठी डिमॅट अकाउंट काढावं लागतं, जे आपणास देते डिपॉझिटरी. भारत सरकार अधिकृत दोन डिपॉझिटरी आहेत, National Securities Depository Limited NSDL आणि Central Depository Services Limited CDSL. परंतु डिपॉझिटरी आपणास थेट डिमॅट अकाउंट देत नाही. डिपॉझिटरी पार्टिसिपेट म्हणजे DP मार्फत डिमॅट अकाउंट काढावं लागतं. DP म्हणून बँक व ब्रोकर काम करतात. अनेक बँकामध्ये डिमॅट अकाउंट ओपन करून मिळते. तसेच ब्रोकरेज कंपन्याही आहेत, जसे की झिरोधा, एंजल, अपस्टॉक्स वगैरे. डिपॉझिटरी DP कोणाच्या आधिपत्याखाली काम करतात तर Security and Exchange Board of India म्हणजे सेबीच्या. सेबी ही एक भारत सरकारची अधिकृत नियामक संस्था आहे जी डिपॉझिटरी किंवा DPच नव्हे तर संपूर्ण शेअर मार्केटवर वॉच ठेवते.